आमचं कॉपी करायचं नाही, आधी सांगतोय.
तुमचं कॉपी करण्याची आम्हाला गरजही नाहीये.
आधीच सांगायलोय, आधीच सांगायलोय तुम्हाला.
आम्हाला गरजही नाहीये तुमचं कॉपी करायची.
येलो कलर
यार मी छान काढली असती. हे केतकीने गेले, वाटलं उलटी सीनला गेली आता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि खरं तर आता दिवाळी आहे आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्ताने माझ्यासोबत कमळीची टीम आहे. कसे आहात सगळे?
मस्त, तू कशी आहे?
Very much excited for Diwali.
Yes, मस्त, छान.
मस्त.
पण सगळ्यात आधी हॅपी दिवाळी आणि दिवाळीसोबत शूट देखील करताय तुम्ही, सो कसं सुरू आहे एकी साईडला दिवाळी आणि एकीकडे शूट?
काही नाही, आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत की दिवाळीला सुट्टी मिळवण्याची. सो आता आम्ही खूप सारा शूट करून घेऊ आणि मग दिवाळीला सुट्टी घेऊ.
येस, पण मला असं वाटतं आजचा इंटरव्ह्यू बघून सगळेजण खूप शॉक होणार आहे, कारण की अनिकाच्या टीममध्ये निंगी आहे आणि कमळीच्या टीममध्ये नेहमीसारखा ऋषी आहे.
हा.
सो कॉम्पिटिशन कळालंच असेल रांगोळी बघून. सो आम्ही रांगोळी कॉम्पिटिशन करणार आहे आणि आता कोण जिंकणार आहे हा आपण लवकरच बघणार आहोत. पण एक ट्विस्ट आहे की तुम्हाला रांगोळी काढता काढता माझ्याशी गप्पा देखील मारायच्या.
हा चालेल.
ओप्पो बोलते.
हो नाही, माझं कॉन्सन्ट्रेशन हलेल म्हणून सांगतो. कॉन्सन्ट्रेशन.
चला मग सुरुवात करूया.
येस.
हो, अजून डिझाईनच फायनल नाही झालंय.
आम्ही आमच्या मदतीला अजून एक मेंबर घेऊ, चालेल?
ए
हो, तुम्ही येऊ शकता.
ए
ए ए नाही नाही, प्राजक्ता इथे आहे ना मग.
आमची प्राजू. प्राजू ये गं इकडे.
एक सेकंड,
आम्हाला प्राजू हवी.
बहीण कोणाची आहे बाबा?
आम्हाला पण कोणीतरी हवंय.
आम्हाला हवी आहे. ये लवकर ये.
शंभू, मग आम्ही शंभू घेऊ. शंभू ये ये ये
ये ये पटकन.
ये ये
ये पटकन ये.
ये ये पटकन.
हा,
चला आता ज्यांना आवाज दिलाय ते पण येणार आहेत आणि ते रांगोळी काढणार आहे. सो
शंभू ये लवकर,
आमच्याकडे
ये लवकर. येत नाही, नको येऊ. ही येते त्याला.
आमच्याकडे प्राजू.
अरे पण चेअरअप करायला येऊ शकतोस.
नाही, आमची प्राजू आहे. चला सुरुवात करूया.
तुला येते?
ए ये लवकर, चिअरअप विअरअप करायला ये जरा.
प्राजू ये पटकन.
ओके,
जा जा बोलतोय.
चला एकीकडे इथे जोरदार तयारी सुरू आहे, तुम्ही बघू शकता.
विजया,
हे बघा, हे बघा.
नाही.
ये. आपण हे ठरलं.
चला आता 3-3ची ही टीम झाली आहे.
प्राजक्ता
शंभू, आपलं हे ठरलं.
माझी बेस्ट फ्रेंड आहे. काय
आपण त्यांना थोडा वेळ देऊयात त्यांची सगळी तयारी होऊपर्यंत, आणि तयारी झाल्यावर आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात.
हे तुला काय वाटतं, हे करायचंय का हे करायचंय का हे करूया? हे सोपं नाही, हे नाही रे.
नाही,
अरे कुठे गेलं हे?
टीम कमळी असं घेऊ खाली. ओके, कमळ हे चांगलं आहे.
येस,
मी तेच बोलली, सोपं नाहीये ते.
हे सोपं आहे, हे सोपं आहे.
चल चकली आहे.
चलो आधी स्क्वेअर स्क्वेअर काढून स्क्वेअर काढावा.
ब्ल्यू आणि ग्रीन आहे. हा काय स्क्वेअर? थांब, स्क्वेअर काय जाऊ व्हाईट कलर घे ना. काय करते हे?
स्क्वेअर याच्याने अगं कलर हाय, मग कुठे स्क्वेअर कुठे?
असं आडवं कसं करते स्क्वेअर? असं सरळ कर ना.
अरे माझ्यासाठी हे सरळ आहे ना.
सरळ कर.
घे.
ठीक आहे.
फिलर आहे आतमध्ये. मी कलर देतो तुम्हाला.
हा माईक फक्त लावूया.
हा बघ. दे इथे दे.
ए ए थांब, आमचा तो मेन आहे. अरे दे.
अरे ठीक आहे, अरे शेअरिंग करायचं आहे,
अरे हा कुठला स्क्वेअर आहे तुमचा?
टीम वर्क करायचंय गाईज.
ए एक सेकंड दे ना मला, दे ना प्लीज दे मला.
मी बरोबर नाही करत आहे.
हा
काय ड्रॉ करायचं असं ठरवलंय
ते
डिझाईन बघ, डिझाईन बघ.
रांगोळीमध्ये आणि कशा पद्धतीने ही रांगोळी
आमच्याकडे जसं मी सांगितलं तसं टीम वर्क खूप आहे छान, त्यामुळे आम्ही वाटून वाटून घेतलेली आहेत कामं.
आमचं टीम वर्क पण चांगलं आहे.
आणि दिसतंय भांडणच करताय तुम्ही जास्त.
भांडणच होत आहेत जा,
इथे विचारेल की काय प्लॅनिंग आहे, कशा पद्धतीने रांगोळी काढणार आहात?
भांडणं होत आहेत. आम्ही भांडणं करत करत
व्हेरी
आमची रांगोळी पण छानच होईल.
डिसाईड नाहीये पण काढतोय काय
भांडणं करत करत आम्ही रांगोळी काढतोय, ट्राय करतोय.
काढतोय. अनिकाचं आणि माझं इथेही भांडण होईल असं वाटतंय मला.
हो आमचं
आणि पैसे देऊन विकत घेतली. काढलं.
Like that.
पण आता दिवाळी आहे, मला सांगा घरी एकीकडे दिवाळीचं फराळ आणि या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या असतील, तर तुम्ही किती मदत करताय आणि कशा पद्धतीने ही दिवाळी आता साजरी करताय तुम्ही?
मला तर फार आवडतं सगळे फराळ वगैरे करायला, पण शूट करत असल्यामुळे मी डिरेक्ट ऑलमोस्ट दिवाळीच्या आदल्या दिवशीच पोचते. त्यामुळे पण माझा एक रूल ठरलेला आहे घरी, आईला मी सांगून ठेवलेलं असं की एक कुठला तरी पदार्थ माझ्यासाठी ठेवायचा बनवायला, जो आदल्या दिवशी आम्ही बनवतो. सो माझ्यासाठी एक पदार्थ आई ठेवते मोस्टली तरी हे करंजी आणि शंकरपाळी यापैकी आईला मी सांगून ठेवते. सो आजच मी फोन करून सांगितलं की आई प्लीज.
मला ऋषीला विचारायचं, ऋषी काय सांगशील, कशा पद्धतीने ही दिवाळी साजरी करताय आणि घरी किती मदत केली?
मी ना लहानपणी किल्ला करायचो सोसायटीमध्ये, सो ती माझी खूप चांगली आठवण आहे दिवाळीची. आणि फटाके नाही फार मी फोडले, म्हणजे भीती वाटते म्हणून नाही, एन्व्हायरमेंटल अवेअरनेस म्हणून. पण किल्ला आम्ही खूप छान बनवायचो. आम्ही कॉम्पिटिशन मध्ये वगैरे भाग घेतला होता.
ती एक वेगळीच मजा असायची ना किल्ला बनवण्याची. काय काय किती दिवस तयारी करायची का तुम्ही सोसायटी?
हो, मी लहानपणी खूप केलेलं आहे, कारण आधी आमच्या बिल्डिंगमध्ये तशी स्पेस होती जिथे आम्ही किल्ला बनवू शकायचो, पण आता ते थोडंसं रिडेव्हलपमेंट आणि सगळ्या गोष्टी केल्यामुळे जागा नाही. पण आधी लहानपणी मला खूप चांगलं आठवते, म्हणजे माझे ताई दादा वगैरे तर लिटरली किल्ल्यात तसं ते पाणी वगैरे सोडण्यासाठी आमच्या बाजूला हॉस्पिटल होतं, तिथे तिथे जाऊन सलाईनच्या बॉटल वगैरे चोरून आणायचे. सो ते तसे प्रॉपर पाईप मधून पाणी, खूपच असं परफेक्शनिस्ट होते सगळे आमच्या बिल्डिंगमध्ये, ताई दादा सगळे. सो त्यामुळे ते तसं करायचं, हे मला मेमरी खूप छान आहे. मग मला पुढे बसून फोटो काढायचे ते.
असे कोणता असा सुंदर असा छान असा किल्ला बनवलाय आतापर्यंत असा, किंवा तो तुला स्वतःला किंवा तुमच्या टीमला खूप आवडला की अरे आपण हे करून दाखवला, हा किल्ला बनवून दाखवला?
आम्ही म्हणजे असं ठरवायचो, इंटरनेटवरती जाऊन आम्ही वेगवेगळ्या किल्ल्यांचे असे जॉग्राफिकली असे फोटोज वगैरे बघायचो की आपण असा कॉपी करूया, पण आम्हाला एक्झॅक्ट कधी तो कॉपी जमला नाही, but we tried our best. पण आम्हाला मजा खूप यायची आणि आम्ही त्यात खूप इनोव्हेशन्स करायचो, म्हणजे त्याच्यात कारंज वगैरे लावा, त्याच्यात मोहरी पेरून त्याचं शेत उगवा वगैरे असले खूप चाळे करायचो आम्ही.
आणि शेवटच्या दिवशी तो किल्ला फटाके टाकून फोडायचा?
नाही, आम्ही पण नाही असं कधी केलेलं.
नाही, फटाके टाकून नाही फोडायचो.
ओके, सो आता तुम्ही जिला ऍड केलंय ती तुमची मैत्रीण आहे, तिची तर प्रेक्षकांना ओळख.
ती माझी मैत्रीण आहे, पण ती ऋषीची बहीण आहे.
माझी बहीण आहे प्राजक्ता आणि
येस, प्राजक्ता. सो प्राजू आमची लाडकी एक को ऍक्टर आहे आणि हे सिरियल मध्ये वॉनबी फ्रेंड, जी आता कमळीशी मैत्री करते.
तर काय सांगायला आवडेल, दिवाळी कशा पद्धतीने साजरी करते आणि एक आठवण दिवाळीची कायम असते?
मी दिवाळी माझ्यासाठी मेन म्हणजे फराळ खाणं.
<laughs>
मी हेल्प करते घरी आणि माझ्यासाठी स्पेशल म्हणजे तेच आहे, मी फराळ खाणं. तीच माझी आठवण.
आणि फॅमिली सोबत टाइम स्पेंड करणं.
टाइम स्पेंड करणं.
वा. सो आता मी दुसऱ्या टीमकडे बघून येतो की त्यांचं काय काय चाललंय.
येस Yes yes.
so मला सांगा, रांगोळी किती होत आली आहे तुमची?
मला खूप कमी झाली आहे, पण ट्राय चाललाय.
आमची चकल्या वाटतात.
मला ऍक्च्युली नाशिकच्या रांगोळीची सवय आहे. नाशिकची रांगोळी पाहिजे होती, ही पडत नाहीये व्यवस्थित.
अरे बापरे, नाशिकला जावं लागेल.
साक्षी साक्षी.
मी घेऊन जाईल तिला रांगोळी काढायला माझ्या घरी.
इथे चक्र बनव.
येस, पण अनिका सांग, किती शॉपिंग झाली ग खरं दिवाळीची?
शॉपिंग दिवाळीची सगळी झाली आहे.
खूप झाली आहे.
शॉपिंग दिवाळीची सगळी झालेली आहे. बाकी जी तयारी आहे फराळ वगैरे ते नाही झालंय, कारण की मी तर इथे आहे शूटमुळे आणि आई पण माझ्यासोबतच असते, म्हणजे शूटला नाही पण राहते, त्यामुळे फराळ तिचा चालू आहे. इथे बसून जेवढा होईल आता तेवढा ती करतीये. बाकी शॉपिंगचं टेन्शन नाही, कारण की शॉपिंग तर होऊन गेली.
येस, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हिची मम्मी रांगोळीचे क्लासेस घेते, बरोबर? सो तू लहानपणी अशी जायची आईकडे शिकायला किंवा आई सोबत असं शिकवायला जातो तसं?
आई घरी क्लासेस घ्यायची आणि तिने जवळजवळ 100 मुलं शिकवले असतील, पण मी सोडून त्या 100.
म्हणून ते दिसतंय, ते दिसतंय.
100 मुलांमध्ये मी गेली नाही. म्हणजे आईने खूपदा बोललं की शिकून घे, शिकून घे, पण मी कधी शिकूच शकली नाही आणि नाही कधी तिचे क्लासेस अटेंड केले मी.
इंटरेस्ट नाही.
पण तिचं बघून बघून थोडंफार यायचं. तर मी घरी बऱ्याच वेळा काढलेली आहे. घरी नाही काढली असं नाही, खरं बऱ्याच वेळा काढलेली आहे.
येस, आता मला निंगीला विचारायचंय, निंगी टीम चेंज केली आहेस, कमळीला किती वाईट वाटतंय.
हा तो ब्ल्यू कलर दे, ब्ल्यू कलर दे, ब्ल्यू कलर दे ना.
हा विजया,
कमळी वाईट वाटतंय ना,
नाही, मला नाही वाटत.
तिला नाही वाटत.
पण तू टीम चेंज केलीस. आम्ही सगळे बघतो की तू विजयासोबत किंवा
ती टीमच चेंज करत असते सतत.
नाही
आम्हाला मालिकेत पण हा ट्विस्ट बघायला मिळणार आहे वाटतं कधीतरी टीम चेंज केल्याचा.
नाही नाही,
नाही नाही नाही, हे असं कधीच नाही होणार. हे ना अनिका?
रिअल लाईफ मध्ये
नाही, रिअल लाईफ मध्ये.
नाही, रिअल लाईफ मध्ये रे, मालिकेमध्ये.
हा, मालिकेमध्ये.
रिअल लाईफ मध्ये प्राजक्ता तिची बेस्ट फ्रेंड आहे
हा,
आणि केतकी पण.
ए मी नाहीये, मी नाहीये.
आणि विजया पण, विजया सगळेच आहेत माझे बेस्ट फ्रेंड.
केतकी मम्मी नाहीये तिकडे.
पण मला काय सांगशील की रांगोळी काढायला किती आवडते, घरी कधी रांगोळी काढतेस?
मी खरंच सांगते, मी रांगोळी कधीच काढत नाही, कारण मला पकडता पण येत नाही ती.
शेवटची रांगोळी.
पण मी रंग भरायचे म्हणजे नुकसान करायचे काम मी खूप करते रांगोळी करताना. पण आज आता मज्जा येते करताना.
येस, दिवाळीची शॉपिंग झाली आहे आणि कशा पद्धतीने दिवाळी साजरी करणार आहे?
काहीच नाही ग, दिवाळीची शॉपिंग पण नाही झाली. आता घरी जाऊन फक्त मला घरी जायचंय याचाच खूप आनंद झालाय खरंच.
पण आता तुम्ही ज्याला ऍड केलंय, जसं आता तिकडे त्या टीमने ओळख करून दिली, तर तुम्ही पण ओळख करून द्यायलाच पाहिजे ना.
हा आहे आमचा कॉलेजचा मित्र शंभू.
हाय.
गावछाप नंबर 3.
हे काय आहे?
एक मिनिट, गावच्यापच तुला मदत करताय, कळलं ना?
हा प्लीज, आम्ही सगळं चांगलं करतोय, तू बिघडवतेस.
येस.
हे बघ, त्यांनी किती वाईट केलं इकडे बघ.
एक सेकंड, एक सेकंड, मी शो वाल्या ह्याच्यात बोलली, not
खरंच यार हे काय आहे? हे हे पाय काढायचे, तिने चकला केल्या त्याच्या.
हे शोच्या कॉन्टेक्स्टने बोलली, रिअल मध्ये नाही. रिअल मध्ये he is also my friend, म्हणून तर मी इन्व्हाइट केलंय. I am not your friend.
आ, आ.
ये कैसा आया था यार?
ये सच रहा है.
विचार करून बोलतोय तो.
मला सांग की उद्या आम्ही रील्स देखील बघतो आणि त्यातनं तू नेहमी वेगवेगळं काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो.
Thank you.
मला सांग, या दिवाळीला काय वेगळं प्रेक्षकांना सांगायला आवडेल
कितकी ग्रीन कलरची लॉ असेल
हो,
रील बद्दल की
रील बद्दल,
कितकी आलं
असं करू.
किंवा असं एक असतं ना
टाकलीस व्यवस्थित यार.
हा,
की काहीतरी सांगण्याचा उद्देश जो आपण नेहमी ठेवतो.
याला गोल गोल कर ना.
हे इथे बघ, व्हाईट व्हाईट झालंय त्यात.
रील बद्दल अजून विचार नाही केलाय, कारण की जाता येत नाही, कारण शूटिंग पण कधीतरी असतं आणि माझं नाटकही येतंय नवीन 21 तारखेला, ते तुम्ही बघायला याच नक्की.
कसला
तर गडकरीला आहे पहिला प्रयोग,
वा वा,
प्रमोशन.
विजया, विजया काय ते अगर
तर नक्कीच तुम्ही बघायला या. आणि रीलचा विचार करतोय, पण असं कॉमेडी रील लवकरच येईल दिवाळीची, छान काहीतरी
वाव, खूप सुंदर वाटते.
येस, मला हे ऐकायचं तुझ्याकडनं, तू या सगळ्यांसोबत कॉमेडी रील कधी करायचं ठरवलंस?
स्पूफ येईल. हो, याच्यासाठी काहीतरी खूप चांगलं स्क्रिप्ट मला विचार करावा लागेल, कारण सगळेच खूप भारी आहेत, म्हणजे सगळेच इथले सगळे खूप भारी आहेत. तर चांगलं स्क्रिप्ट जेव्हा सुचेल तेव्हा नक्कीच बघायला मिळेल.
मी पण वाट बघतोय.
सगळ्यात भारी सगळेच आहेत,
ओ खरं काय सांगितलं, काय बोलायचं?
सगळ्यात भारी सगळेच आहेत. आता पैसे अनेकांनी दिले अनिका मला पैसे देते आणि मी त्यांच्या टीम मध्ये जातो फितूरमध्ये
आणि मी पण.
आणि आम्हाला शेअरिंगने ऑटोने नेऊन घेऊन जातो.
आणि आम्ही शेअरिंग ऑटोने जातो कॉन्ट्री काढून.
असं सांगताना सांगतो की शंभू आम्हाला घेऊन जाणार आहे सोबत, पण तो नेतो कॉन्ट्री करून.
नंतर ओलाने हे होतो.
ओलाने जातो आणि कॉन्ट्री काढतो.
सो इथे खूप छान रंगोली तयार होत आली असं दिसून येतं.
कमाल झाली, हे कमाल झाली.
आमचं कॉपी करायचं नाही, आधीच सांगते, आधीच सांगायलोय, आधीच सांगायलोय तुम्हाला.
तुमचं कॉपी करण्याची आम्हाला गरजही नाहीये, आम्हाला गरजही नाहीये तुमचं कॉपी करायची.
येलो कलर
ते पंक्ती मी हॅपी दिवाळी टाकते ना.
प्लीज.
चक्र बनवण्याचा जो
हो, आधी हे बनवून घेऊ, आधी
हे
माझा प्रयत्न आहे,
बनवून घेऊ.
ते पंक्ती आहे, ते पंक्ती हे दाखव ते अजून अजून घे ते.
अगं थांब, आधी बनवून घेऊ. ते ओपन कर ना.
काहीतरी मधली मधले जागा भरायला पाहिजे.
आमचं नुसतं भांडणच होणार आहे रांगोळीपेक्षा.
इथे पण एक हे टाक ना, पाऊस लावून टाक.
मी आणि साक्षी सोबत आहे, म्हणजे आम्ही टॉम अँड जेरी आहे. आम्ही टॉम अँड जेरी, आम्ही नुसतं भांडणं करत असतो.
हे बॉर्डर केली
आणि साक्षी खूप भांडकुदळ आहे, खूप भांडकुदळ.
नाही, आणि काय आणि काय तुम्ही सिरियल मध्ये बघतात ना तशी रिअल लाईफ मध्ये असं इथे पण ही खूप भांडते, मी चांगली रांगोळी काढायचा प्रयत्न करते, पण ही मला काढू देत
आणि मी नाही आहे. सिरियल मध्ये मी वेगळी आहे.
आणि मीही काढतो.
तुम्ही भांडू नका जरा.
ए, कोण जास्त भांडकुदळ आहे? शंभू, कोण जास्त भांडकुदळ आहे तूच सांग.
प्लीज तुम्ही मला तुमच्यामध्ये खेचू नका, मी खूप चांगला माणूस आहे.
गणेश दादा सांग, कोण जास्त भांडकुदळ, कोण जास्त भांडकुदळ आहे सांग जरा.
ए, ऐक ना, हे दे ना येलो कलर, खरंच गरज आहे.
आता यावर विचारू, सेटवर फटाका कोण
हे दे ना हातात थोडासा येलो कलर दे ना.
असं बोलले की सेटवर लवंगी बॉम्ब कोण आहे?
थोडा म्हणजे बराच. मुठ्ठी दे ना.
लवंगी बॉम्ब कोण आहे सेटवर आपल्या? कोण आहे माहित नाही.
ए मुठ्ठी
सेटवरती लवंगी बॉम्ब, लवंगी बॉम्ब निंगी.
पुरं पॅकेट.
एक सेकंड.
हा, करेक्ट करेक्ट.
लवंगी बॉम्ब असते.
लवंगी लवंगी
लवंगी बॉम्ब आहे तू.
लक्ष्मी बॉम्ब कोण आहे सेटवर?
लक्ष्मी बॉम्ब अन्नपूर्णा. लक्ष्मी, लक्ष्मी येत ना त्या, लक्ष्मी येत ना
लक्ष्मी बॉम्ब अन्नपूर्णा.
हे थांब, हे नाहीये बॉर्डर.
अन्नपूर्णा आजी, कारण त्या लक्ष्मी आहेत आमच्या सेटवरच्या.
दिवाळीत असं गिफ्ट कोणतं छान मिळालेलं जे लक्षात राहतंय?
गिफ्ट माझ्या आणि दादाची भांडणं व्हायची खूपच भाऊबीजला, हे मला आठवतंय, कारण रक्षाबंधन आणि भाऊबीज ते सेलिब्रेशनचं जे पॅक येतं ना त्याच्यावरून खूप भांडलोय आम्ही खूप. म्हणजे मी मारही खाल्लाय दरवर्षी. म्हणजे आता जेव्हापासून कळतं वय झालं तेव्हापासून नाही, पण त्याच्या आधी मी खूप मार खाल्लाय त्या सेलिब्रेशनच्या पॅकवरून की ते मला सगळं पाहिजे असायचं. आणि आता मी एक चॉकलेटही खात नाही.
असं आहे, ही मेमरी आहे माझी एक.
येस, दिवाळीला घेऊन मला प्रत्येकाने एक एक मेमरी सांगावी कोणती आहे. आता ऋषी,
येस,
ऋषी सांग.
दिवाळीला घेऊन एक लक्षात राहणारी गोष्ट.
दिवाळीला लक्षात राहणारी गोष्ट माझ्या आईचा आणि आजीचा हातचा फराळ आहे. माझी आजी खूप कमाल चिरोटे बनवते, ओल्या नारळाची करंजी बनवते आणि खूपच कमाल असतं ते सगळं.
ए वाव, चिरोटे मला फार आवडतात.
त्यामुळे ती माझी सगळ्यात बेस्ट मेमरी.
वा, काय सांगायला आवडेल तुला की तुझ्या घरी काय सगळ्यात छान फराळ बनतो किंवा काय आठवणी आहेत या तुला दिवाळीला घेऊन अशा?
Yellow colour दो.
अच्छा प्राजू, तुला विचारलं
हो,
मला स्पेशली लहानपणीची ही आठवण आहे की मी लहान असताना आम्ही दिवाळीला गावी जायचो. सो तो गावचा पूर्ण दिवाळीचा माहोल आहे ना, तो ओव्हरऑल मला खूप आवडतो. म्हणजे तिकडे सगळे सकाळी कॉम्पिटिशन असायचं की सगळ्यात पहिले सकाळी उठून फटाका कोण फोडेल.
बॉम्ब कोण फोडणार?
सो ते की सगळ्यात 3 आणि 4ला सगळे उठून फुल कॉम्पिटिशन की पहिला कोणी फोडेल. सो ती आठवण.
मला अजून एक सांगायला आवडेल, कारण मी हे खूप केलंय लहानपणी. मी बाकडे जे असतात ना त्याच्या खाली बॉम्ब वगैरे टाकून त्याच्यावर उभे राहून असे सगळे कारनामे मी केलेत, खूप केलेत मी लहानपणी. आता नाही फोडत मी फटाके, पण आम्ही फटाक्याची छान दिसावं म्हणून रांगोळी वगैरे
इतकी ते नीट कर.
केतकी तो ऑरेंज कलर घे.
आता आपण इथे विचारू, मला सांगा दिवाळीला घेऊन एक एक आठवण आहे ती कोणती?
हो खूप केलंय मी.
दिवाळीला तर मस्त सुट्टीमध्ये मामाच्या घरी जायचं आणि सगळे मावशीचे मुलं, मामाचे मुलं, आम्ही सगळे एकत्र येऊन खूप मज्जा करायचो, धमाल करायचो. आजी फराळ करते आणि खूपच भारी आम्ही फराळ वगैरे खातो. सकाळी उठून चंदन उटणं वगैरे लावतो आणि फटाकडे फोडायचे आणि फराळ करायचं बस, आणि खूप धमाल करतो.
याला विचारेल आता दिवाळीची एक आठवण.
मी खूप लहान होतो तेव्हा आमच्या समोर एक रणजित नावाचा मुलगा राहायचा. तर मी ती बंदूक असते त्याच्यामध्ये ते रोल टाकलेलं आणि त्याच्या डोळ्यासमोर फोडलेला. मग भांडणं झालेली दोन घरांमध्ये. ही माझी लहानपणीची सगळ्यात डेंजर आहे. आणि एकदा आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही सकाळी 3 वाजता असे 12 रस्सी बॉम्ब एकत्र लाईन मध्ये लावले आणि पळून गेलेलो सगळे.
हे फक्त हाच करू शकतो.
माझ्या अशाच आठवणी आहेत. मी लहानपणी खूप मस्ती करतो, आता नाही.
येस, पण आता केतकीलाच विचारणार की केतकी दिवाळीला घेऊन एक आठवण कोणती आहे?
दिवाळीला घेऊन सगळी आठवण माझी फॅमिली सोबतच आहे, कारण की दिवाळी म्हणजे माझ्यासाठी फॅमिली सोबत ते सकाळी उठून उटणं लावणं आणि सगळं फॅमिली सोबत टाइम स्पेंड करणं म्हणजेच माझ्यासाठी दिवाळी आहे. आणि नवीन कपडे घालणं, मंदिरात जाणं आणि पूर्ण दिवाळी म्हणजे माझ्यासाठी पूर्ण हा फॅमिली टाइम असतो की आम्ही फॅमिली मिळून बाहेर जातो कुठेतरी किंवा मग फॅमिली मिळून आम्ही हे करतो, घरी काहीतरी वेगळी ॲक्टिव्हिटी वगैरे करतो, तर ते सगळं. आणि या सो तेच फन आहे सगळा, नवीन कपडे घेणं, नवीन नवीन ठिकाणी फॅमिलीसोबत एक्सप्लोअर करणं. सो हीच दिवाळी म्हणजे माझी आठवण आहे.
ओके, सो आता अनिकाला आतमध्ये बोलवलंय, सो मला असं वाटतं तू पटकन जाऊन पटकन यावं.
एक या भंगार रांगोळीची मी मालकीण नाही.
निंगी एकटी.
आता खरं खरं जेन्युइनली सांग, कोणाची रांगोळी सांग.
हे आमची नाही, मला माहिती.
<laughs> सांग. नाही, मार्क्स द्यायचे तिकडे, प्रेक्षक बघतात. नेहा आमची क्रिएटिव्ह आणि स्केड्युलर आहे, त्यामुळे तिचं मोलाचं मत आम्हाला हवंय. सांग प्लीज. नाही, असं नाही होऊ शकत. You have to rate us 5. तुमची चांगली म्हणाली, आम्हाला एक मत मिळालेलं आहे.
Okay okay.
मला हे जे काय आवडलं ते दाखव.
ही
शंभूने केली मदत.
रांगोळी नाही माझी.
छान.
वाव, ती फुटली, ऑलरेडी फुटली ती.
हा,
वाव, मला अजिबात नाही आवडली तुमची रांगोळी.
मला पण नाही आवडली यार.
अरे अनिकाने काढली, आम्ही नाही.
यार मी नाहीये या रांगोळी. एक सेकंड, मी एकदम चुकीच्या टीम मध्ये आहे मी. काय केलं तू?
अरे भारी वाटते बघ.
पण तू आणि शंभू
आमची झाली पण, आमची एवढी मोठी असून झाली पण.
आमची झाली.
हे आमच्यामध्ये केतकी होती म्हणून वाट लागली.
हा, आम्ही केतकीने बघ कसा रंग भरलाय, बरोबर नाही भरला.
ट्रेंड रांगोळी आर्टिस्ट आहे, ट्रेंड आर्टिस्टची मुलगी आहे.
हा एक्झॅक्टली, असं नाही बोलायचं.
मी परेशान हो गई. सॉरी, ये मत दिखाओ
ही रांगोळी काढून काढून टाका.
निंगीच्या चेहऱ्यावरचा जो डिसअपॉइंटमेंट दिसतोय तो प्लीज झूम करा, प्लीज झूम करा.
निंगी.
यार. मी छान काढली असती, हे केतकीने केली वाट लावून ती सीनला गेली आता.
तिचा बुबुळ दिसत आहे, एवढं झूम करा.
बंडू पण इकडे या, तुम्ही इकडे या. तुमचं इकडे या.
बंडू तिकडे गेला का?
बंडूजा.
तुमचं मोलाचं मत हवंय मला.
बंडू
अरे यांची एकदम सोपी काढली आहे बघ.
कोणाची रांगोळी कोणाची चांगली?
आपली रांगोळी मस्त
हे
चांगली.
आहे.
तुला बोललो मी.
ए बात
थांब थांब.
हे जरा पाठच्या शेपचं
2 पॉइंट अशा प्रकारे टीम कमळी
कुठे?
2.20.
2-0.
हा,
इथेच तुम्ही हारलेला आहात. 2 पॉइंट आम्हाला मिळाले.
कोणी दिलं?
नेहा आणि बंडूने. आपण जरा क्लीन पण करूया.
आमचे 2 पॉईंट. आमच्यासोबत अख्खं सगळेच आहेत.
हा हा, हो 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 हो. तुमच्यासोबत तू तू आणि केतकी.
मी सुद्धा नाहीये
तुमच्यासोबत तुमची टीम मेंबरच नाही.
निंगी पण आम्हालाच मत देणार आहे.
बंड्या
आता झालं.
वा वा, आम्हाला आवडलंय.
आमची रांगोळी झाली असं वाटत.
आपलं छान झालेला कार्यक्रम.
आमची थोडी टफ आहे
टफ आहे, टफ आहे खरंच.
जर आपण
ऍक्च्युली.
एवढं
थोडस ते एक
हे
सुरसुरी वगैरे आम्ही
व्हाईट हे करून केलं असतं ना अजून छान दिसले असं, पण ठीक आहे,
सुरसुरी कोणीही काढू शकतं.
थोडं त्याला चौकट काढूयात का आपण?
this also एवढा वेळ आहे तर काढूच आता. पांढरा यायचा. काढ काढ निखिल काढ.
चौकट.
थांब.
मी इकडून काढते, तू तिकडून काढ. थोडासा ब्रॉड करूया का?
त्यांची रांगोळी स्वच्छ आहे, पण आपली रांगोळी अगदीच.
गलिच्छ आहे.
हा,
बॉर्डर पर्यंत जाऊ दे, बॉर्डर बॉर्डर.
त्यांची बघ किती भारी वाटते.
सो आता इथे सगळे उपस्थित झाले आणि आता सगळे वोट करणार आहेत. सो आपण सरांपासून सुरुवात करूया. सर.
ही छान आहे.
सो आता कमळी सगळ्यांकडनं मत घेणार.
सांग कुठली ही की
यो
दोन्ही दो. ठीक आहे, 2 2 नाही, 3 2 3 2. तुझं सांग.
ते चांगलं.
4 2 Rohit, 5 2 6 2
सगळ्यांना आईस्क्रीम मिळाले.
7 2 8 2.
Honestly
8 3 8 3 8 3. Okay.
मी काढली.
कलर नाही नाही, no diplomatic answer.
कॉम्बिनेशन आणि
एक एक
नाही, मगाशी सांगितलं होतं.
ही काल मी इंस्टावर बघितली.
ठीक आहे. सचिन सर, सचिन सर, कुठली चांगली सांग.
ही चांगली.
9 5 9 5 9 5.
आता अजून इथे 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 इथे.
माझं झालंय, माझं मगाशी झालंय.
कुठली? ठीक आहे, 6 9 6 9 6.
हे बघ, दिवाळी, ते बघ, दिवाळीच्या प्रित्यर्थ ह्या दोन्ही रांगोळ्या काढल्या आहेत. तर मला मी अजिबात बायस न होता एक गोष्ट सांगते की हे बघ, त्यात काय आहे, दिवाळीचे फटाके आहेत, पणती आहे छान, आणि दिवाळीची सुरुवात कशी लक्ष्मीच्या पावलांनी होते, तर ह्यात लक्ष्मीची पावलं आहेत. त्याच्यामुळे एक सिलेक्ट करणं हे खरंच कठीण आहे. दोन्ही रांगोळ्या उत्तम काढलेल्या आहेत, 100 पैकी 100 दोन्ही रांगोळ्यांना.
हो, चला म्हणजे विनर
पण बहुमताने टीम कमळी, टीम कमळी, टीम कमळी जिंकलेली आहे. टीम कमळी जिंकलेली आहे बहुमताने.
ओके, मला असं वाटतं टीम कमळी जे फुटलेली
फुटलेले मेंबर आहे त्यांचा. मगाशी बोलते मी
हा आमचा विभीषण आहे.
काय झालं?
पण नाही ताई.
नाही नाही, एक मिनिट. डिरेक्टर सर बोलले, director is the captain of ship, so मला असं वाटतं विनर आम्ही.
10 आणि 5.
डिरेक्टर सर बोलले, बस विषय संपला.
तू मगाशी फुटलेलीस ना?
किती डिरेक्टर हा
तू मगाशी बोललीस ना त्या टीम मध्ये नाहीयेस.
कधी बोलले?
कुठेच आहे आपल्याकडे.
नाही, पण आता डिरेक्टर सर बोलले म्हणजे नाही.
Yes, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.